हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीता अध्याय नंबर 1 मधील श्लोक नंबर 23 बघणार आहोत. अध्याय 1 श्लोक नंबर 23. योत्स्यमानानवेक्षेऽहं ये एतेऽत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षव. याचा अर्थ, धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला, दुर्बुद्ध म्हणजे वाईट बुद्धीचा आणि त्यांचं धृतराष्ट्र पुत्र म्हणजे दुर्योधन, याला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे, हे अर्जुन म्हणत आहे श्रीकृष्ण भगवानांना. आता तात्पर्य श्रील प्रभुपाद काय म्हणतात ते बघूया. तात्पर्य बाय श्रील प्रभुपाद, श्रील प्रभुपाद जी की जय. दुर्योधन आपला पिता धृतराष्ट्र यांच्या सहकार्याने दुष्ट बेत आखून पांडवांचे राज्य मिळविणार होता हे उघड गुपित होते. दुर्योधनाच्या बाजूला मिळालेले सर्वजण हे एकाच माळेतील मणी असले पाहिजेत. असे लोक कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि युद्धाला आरंभ होण्यापूर्वी त्यांना पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती, पण शांततेच्या वाटाघाटींची बोलणी करण्याचा त्याचा मुळीच उद्देश नव्हता. शिवाय ही गोष्टही सत्य होती की त्याच्या निकट भगवान श्रीकृष्ण विराजमान होते, यामुळे अर्जुनाला विजयाची पूर्ण खात्री होती. तरी आपल्याला ज्यांच्याशी सामना करावयाचा आहे त्यांच्या बळाचा अंदाज घेण्याकरिता त्यांना पाहण्याची त्याला म्हणजेच अर्जुनाला इच्छा होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 24, अध्याय नंबर 1, श्लोक नंबर 24. सञ्जय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. याचा अर्थ, संजय म्हणाला, हे भरत वंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. तात्पर्य श्रील प्रभुपाद की जय. या श्लोकात अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधण्यात आले आहे. गुडाका म्हणजे निद्रा आणि जो निद्रेवर विजय प्राप्त करतो त्याला गुडाकेश म्हटले जाते. निद्रा याचा अर्थ अज्ञान असाही होतो. अर्जुनाने श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या सख्यत्वामुळे, सख्यत्व म्हणजे मैत्री, मैत्रीचा संबंध, सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान दोन्हीवरही विजय प्राप्त केला होता.
श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरही विसरू शकत नव्हता, कारण भक्तांचा हाच खरा स्वभाव असतो. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूर राहूच शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णांचे सतत स्मरण करून श्रीकृष्ण भक्त हा अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. यालाच कृष्ण भावना किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश किंवा प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिय यांचे मार्गदर्शक या नात्याने दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण जाणू शकले. पुढे ते अर्जुनाला म्हणाले. आपण इथं थांबूया आता. पुढचा श्लोक नंतरच्या भागात घेऊया. हरे कृष्ण.